छत्रपती शिवाजी महाराज की जय! अरे कोण म्हणतात येणार नाही? अरे कोण म्हणतात येणार नाही? रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शिवाजी महाराज की
जय कुणबी! जय कुणबी! ओबीसी समाजाचा.
जय कुणबी, जय OBC. नुकतंच राज्य सरकारने मराठा समाजाच्या आंदोलनाला बळी पडून हैदराबाद गॅझेटियर लागू केलेला आहे. यामध्ये सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन त्यांचं ओबीसीकरण करायचं हा घाट घातलेला आहे आणि याबद्दल मूळ जो कुणबी समाज आहे याच्यामध्ये प्रचंड संताप आलेला आहे आणि सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आरक्षण धोक्यात आलेलं आहे आणि याच्या निषेधार्थ 15 सप्टेंबर सोमवारी मुंबई कोकणासह विविध तहसील कार्यालयाच्या समोर आक्रोश निदर्शनं करण्यात आली आणि या निदर्शनामध्ये कुणबी समाजाबरोबर ओबीसी समाजसुद्धा होता. अंधेरीमध्ये हे आंदोलन करण्यात आलं. अशोकदादा वालम, रमेश कानावले, Madhav Kamble आणि कुणबी युवाची संपूर्ण टीम, महिला मंडळ या आंदोलनात सहभागी होते आणि आंदोलन निदर्शने केल्याच्या नंतर तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं आणि हे आंदोलन शांततापूर्ण वातावरणात पार पडलं. धन्यवाद.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा. जय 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 शिवराय, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्याच्यानुसार कार्य करायचं आहे. कुणबी समाज वृद्धी संघाचा, कुणबी समाज संघाचा
ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजाचा. या सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सन्माननीय वानर साहेब आणि Madhav Kamble साहेब आणि समस्त कुणबी समाजाच्या सगळ्या शिल्लेदारांना, माझ्या माय भगिनींना, आज आपण तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने पावसात इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल विलेपार्ले शाखेचंही मनापासून अभिनंदन आणि सगळ्या युवा अध्यक्ष म्हणजे युवा मंडळी, महिला मंडळी आणि संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून आम्ही तुमचं आभार मानतोय, तुमचं स्वागत करतोय. ज्या पद्धतीने तुम्ही सहकार्य केलं तेवढ्या पावसातून आम्हाला सगळ्यांना आज समाजाला ज्या गोष्टी पाहिजेत त्या पैशा तुम्ही पद्धतीने पावसातून भिजत आलात आणि आपण सगळ्यांच्या वतीने आपण निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि इथे थांबूया. आपण ज्या पद्धतीने आलात त्या आपण सगळ्यांनी सुखरूप आपल्या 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 घरी जा, जिथे कामाला जायचं त्यांनी सगळीकडे चौकात जा. आपली विनंती आहे सगळ्यांना. जय कुणबी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भवानी जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय.